नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहितीसकट कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न सर्व I am P असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे जी परीक्षेसाठी उपयुक्त असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील करायचा आहे. प्रश्न पहिला आहे, दोन हजार तीसच्या दोन हजार तीसच्या राष्ट्रकुल स्पर्धेसाठी भारताने कोणत्या शहराची नुकतंच शिफारस केलेली आहे? तर दोन हजार तीसच्या राष्ट्रकुल स्पर्धेसाठी भारताने नुकतंच पर्याय अ अहमदाबाद, जे गुजरात राज्यातील शहर आहे बघा अहमदाबाद, तर या ठिकाणी दोन हजार तीसच्या राष्ट्रकुल स्पर्धेसाठी भारताने या शहराची शिफारस केलेली आहे. आता राष्ट्रकुल स्पर्धा ज्या काही असतात बघा तर त्या दर चार वर्षांनी आयोजित केल्या जातात किंवा दर चार वर्षांनी आयोजित केल्या जातात. सुरुवात झाली आहे बघा एकोणीसशे तीसपासून. केव्हापासून? एकोणीसशे तीसपासून राष्ट्रकुल स्पर्धेला सुरुवात ही झाली होती. दर चार वर्षांनी त्यांचं आयोजन असतं. जेव्हा स्थापना झाली राष्ट्रकुल स्पर्धेची तर त्यावेळी ब्रिटिश एम्पायर खेळ म्हणून तिची ओळख होती. काय? ब्रिटिश एम्पायर खेळ म्हणून त्याची ओळख होती. त्यानंतर एकोणीसशे चोपन्नपासून ब्रिटिश एम्पायर व राष्ट्रकुल खेळ अशी त्याची ओळख झाली. त्यानंतर एकोणीसशे सत्तरपासून ब्रिटिश राष्ट्रकुल खेळ म्हणून ह्याची ओळख निर्माण झाली आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासून राष्ट्रकुल खेळ असं त्या स्पर्धेचं नाव पडलं. केव्हापासून? तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून. लक्षात ठेवा, प्रश्न विचारला जातो राष्ट्रकुल खेळ हे नाव कोणत्या वर्षी देण्यात आलं या खेळाला? तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली किंवा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली हे नाव देण्यात आलं. सुरुवातीला नाव होतं ब्रिटिश एम्पायर खेळ. जेव्हा स्थापना झाली होती तेव्हा ब्रिटिश एम्पायर खेळ असं त्याचं नाव होतं. त्यानंतर या अगोदर भारताने राष्ट्रकुल खेळाचं आयोजन केव्हा केलं होतं? तर दोन हजार दहा साली किंवा दोन हजार दहा साली या अगोदर भारताने राष्ट्रकुल खेळाचं आयोजन हे केलं होतं. ते आयोजन कोठे होतं? तर नवी दिल्ली या ठिकाणी. लक्षात ठेवायचं आहे, दोन हजार दहा दहा साली राष्ट्रकुल खेळाचं आयोजन हे आपल्या भारताने नवी दिल्ली या ठिकाणी केलं होतं. यावर्षीची राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा ही ग्लासगो स्कॉटलंड या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. कुठे? ग्लासगो स्कॉटलंड या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा पॉईंट, ज्या काही ऑलिम्पिक स्पर्धा असतात बघा, ऑलिम्पिक स्पर्धा, तर त्या दर चार पाच वर्षांनी होतात बघा. शेवटची ऑलिम्पिक स्पर्धा ही दोन हजार चोवीसमध्ये झाली होती पॅरिस या ठिकाणी. आता दोन हजार अठ्ठावीसला होणार आहे अमेरिका या ठिकाणी. लक्षात ठेवायचं आहे, दोन हजार अठ्ठावीसला अमेरिका या ठिकाणी होणार आहे. दर चार वर्षांनी ऑलिम्पिक स्पर्धा ह्या आयोजित केल्या जातात. किती? चार वर्षांनी. आणि दोन हजार छत्तीसची काही ऑलिम्पिक स्पर्धा बघा दोन हजार छत्तीसची, तर ती आपल्या भारतामध्ये आयोजित करण्यासाठी आपलं भारत सरकार सध्या मोठे पाऊल टाकत आहे. केव्हाची? दोन हजार छत्तीसची. दोन हजार छत्तीसची जी काही ऑलिम्पिक स्पर्धा आहे बघा, तर ती आपल्या भारतात होण्यासाठी सध्या भारत हे पाऊल टाकत आहे. तसेच आता दोन हजार तीसची राष्ट्रकुल खेळ स्पर्धा देखील आपल्या भारतात व्हावी यासाठी भारताने आता अहमदाबाद या शहराची शिफारस दिलेली आहे. झाला पहिला प्रश्न कव्हर झाला. दुसरा प्रश्न पाहूया. सत्तराव्या फिल्मफेअर अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट हा कोणता ठरलेला आहे? तर सत्तराव्या फिल्मफेअर अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट हा पर्याय क लापता लेडीज. लक्षात ठेवायचं आहे, लापता लेडीज हा सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरलेला आहे सत्तराव्या फिल्मफेअर अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसमध्ये. आता याचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं सत्तराव्या फिल्मफेअर अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसचे? तर अहमदाबाद गुजरात या ठिकाणी. बघा, अहमदाबाद गुजरात या ठिकाणी सत्तराव्या फिल्मफेअर अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसचं आयोजन हे करण्यात आलं होतं. या सतराव्या फिल्मफेअर अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक कोणता ठरला? सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक तर किरण राव. लक्षात ठेवायचं आहे, किरण राव हा सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक ठरला असून सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरलेला आहे अभिषेक बच्चन. कोणत्या चित्रपटासाठी? तर I want to talk, I want to talk या चित्रपटासाठी अभिषेक बच्चन आणि कार्तिक आर्यन हा चंदू चॅम्पियन. लक्षात ठेवायचं आहे, चंदू चॅम्पियन या चित्रपटासाठी कार्तिक आर्यन हा सर्वोत्कृष्ट चित्रपट हा सॉरी सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरलेला आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कोणती ठरलेली आहे? तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरलेली आहे आलिया भट, जी जिगरा पिक्चरसाठी ठरलेलं आहे. कोणत्या? जिगरा या चित्रपटासाठी ती सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरलेली आहे. I am P आहे बघा, सतरावा फिल्मफेअर अवॉर्ड्स हा नुकताच पार पडला असून लापता लेडीज हा सर्वोत्कृष्ट चित्रपट होता आणि याचं आयोजन हे अहमदाबाद गुजरात या ठिकाणी करण्यात आलं होतं. पुढचा तिसरा प्रश्न आहे, भारताचे अंटार्क्टिकामधील चौथे संशोधन केंद्र खालीलपैकी कोणते आहे असा प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय अ मैत्री दोन. लक्षात ठेवायचं आहे, मैत्री दोन हे जे काही आहे बघा, तर हे भारताचे अंटार्क्टिकामधील चौथे संशोधन केंद्र ठरलेलं आहे. किती? चौथे संशोधन केंद्र मैत्री दोन हे. आता I am P माहिती कव्हर करून घेऊया. मैत्री दोन हे एक ग्रीन रिसर्च सेंटर असणार आहे, जे सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा या दोघांवर देखील चालणार आहे. कशावर? तर सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा या दोघांवर देखील मैत्री दोन हे ग्रीन रिसर्च सेंटर चालणार आहे. I am P आहे बघा. त्यानंतर मैत्री दोन हे चौथे असणार आहे. तर तीन संशोधन केंद्र कोणती, त्यांची नावे देखील विचारली जातात. तर एक प्रश्न सर्वात अगोदर विचारला जातो बघा, भारताचे अंटार्क्टिकामधील पहिले संशोधन केंद्र कोणते? तर भारताचे अंटार्क्टिकामधील पहिले संशोधन केंद्र आहे बघा दक्षिण गंगोत्री. लक्षात ठेवायचं आहे, दक्षिण गंगोत्री हे भारताचे पहिले संशोधन केंद्र आहे, जे एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे नव्वदमध्ये बघा आहे. तीन महत्त्वाचे संशोधन केंद्राची नावे आपण या ठिकाणी पाहत आहोत. पहिलं आहे दक्षिण गंगोत्री, त्यानंतर दुसरं आहे मैत्री एकोणीसशे एकोणनव्वद आणि तिसरं आहे बघा भारती दोन हजार बारा. त्यानंतर दोन हजार पंचवीस मैत्री दोन हे संशोधन केंद्र असणार आहे भारताचे चौथे अंटार्क्टिकामधील. झाला तिसरा प्रश्न कव्हर झाला. चौथा प्रश्न पाहूया. ट्रिपल एलिमिनेशन साध्य करणारा जगातील पहिला देश कोणता ठरलेला आहे? काय प्रश्न आहे? तर ट्रिपल एलिमिनेशन साध्य करणारा जगातील पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर आपला शेजारीचा देश बघा मालदीव. लक्षात ठेवायचं आहे पर्याय ब, मालदीव हा जो काही देश आहे बघा तर तो ट्रिपल एलिमिनेशन साध्य करणारा जगातील पहिला देश ठरलेला आहे. आता नक्की काय तर ते आपण माहितीमध्ये कव्हर करून घेऊया. तर आईकडून बाळाला होणाऱ्या एच आय व्ही, सिलिफिस आणि हिपेटायटिस बी हे जे काही आजार आहेत बघा महत्त्वपूर्ण तीन आजार, काय एच आय व्ही, सिलिफिस आणि हिपेटायटिस बी, तर या आईकडून बाळाला होणाऱ्या या तीन आजारांच्या संक्रमणाची तिहेरी निर्मूलन करणारा जगातील पहिला देश जर ठरलेला आहे तर त्याचं नाव आहे बघा मालदीव. मालदीवचे सध्याचे पंतप्रधान आणि राष्ट्राध्यक्ष कमेंट करून सांगायचे आहेत. मालदीवचे पंतप्रधान आणि राष्ट्राध्यक्ष आपल्याला कमेंट करून सांगायचे आहेत. पुन्हा एकदा सांगतो, आईकडून बाळाला होणाऱ्या एच आय व्ही, सिलिफिस आणि हिपेटायटिस बीच्या संक्रमणाची तिहेरी निर्मूलन करणारा जगातील पहिला देश जर कोणता ठरलेला आहे तर तो मालदीव ठरलेला आहे. आता याची घोषणा कोणी केली असा प्रश्न विचारला जातो बघा, तर डब्ल्यू एच ओ म्हणजेच जागतिक आरोग्य संघटना किंवा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संघटनाद्वारे बघा याची घोषणा करण्यात आलेली आहे. जागतिक आरोग्य संघटना यावर महत्त्वाच्या या तीन टॉपिकपैकी एक प्रश्न हा हमखास विचारला जातो. एक तर विचारलं जातं डब्ल्यू एच ओ म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना केव्हा झाली होती, तर सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला किंवा सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला डब्ल्यू एच ओची स्थापना ही झाली होती. तिचं सध्याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे तर जेनेवा स्वित्झर्लंड. लक्षात ठेवायचं आहे, जेनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी बघा डब्ल्यू एच ओचं मुख्यालय आहे. त्यानंतर महासंचालक कोण आहेत? महासंचालक तर महासंचालक आहेत टेड्रस अधानोम गॅब्रायसस. टेड्रस अबा अधानोम गॅब्रायसस हे डब्ल्यू एच ओचे सध्याचे महासंचालक आहेत.
पाचवा प्रश्न पाहूया. वन्यजीव संवर्धन क्षेत्रात नाविन्यपूर्ण योगदान देणाऱ्याला दिला जाणारा I U C N संवर्धन पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नुकताच कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? प्रश्नामध्ये एक प्रश्न कव्हर झालेला आपला. तर वन्यजीव संवर्धन क्षेत्रात नाविन्यपूर्ण योगदान देणाऱ्यास कोणता पुरस्कार हा प्रदान केला जातो असा प्रश्न विचारला तर लक्षात ठेवायचा आहे I U C N संवर्धन पुरस्कार जो वन्यजीव संवर्धन क्षेत्रात नाविन्यपूर्ण योगदान करणाऱ्याला बघा दिला जातो. तर हा यावर्षीचा पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आलेला आहे असा प्रश्न विचारलेला आहे, ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड डॉक्टर सोनाली घोष. डॉक्टर सोनाली घोष यांना यावर्षीचा I U C N संवर्धन पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नुकताच प्रदान करण्यात आलेला आहे. आता हा जो काही I U C N पुरस्कार आहे बघा, याचा पुरस्काराचं पूर्ण नाव काय आहे? तर पुरस्काराचं नाव आहे बघा I U C N Kenter Kenton Miller पुरस्कार. लक्षात ठेवायचं आहे I U C N Kenton Miller पुरस्कार असं या पुरस्काराचं नाव आहे. आणि हा जो काही I U C N Kenton Miller पुरस्कार आहे बघा, तर हा पुरस्कार मिळवणाऱ्या डॉक्टर सोनाली घोष ह्या पहिल्या भारतीय व्यक्ती ठरलेल्या आहेत. यासाठी हा प्रश्न I am P आहे. कशासाठी? तर I U C N संवर्धन पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय कोण असा प्रश्न हमखास विचारला जाईल, तर नाव लक्षात ठेवायचं आहे डॉक्टर सोनाली घोष. हा बघा I U C N संवर्धन पुरस्कार, ज्याचं पूर्ण नाव आहे I U C N Kenton Miller पुरस्कार. तर हा पुरस्कार प्र प्राप्त करणाऱ्या पहिल्या महिला ठरलेल्या डॉक्टर सोनाली घोष हे I am P आहे. त्यानंतर डॉक्टर सोनाली घोष ह्या काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आणि व्याघ्र प्रकल्पाच्या क्षेत्र संचालक आहेत. इथे देखील महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, ह्या कोणत्या राष्ट्रीय उद्यानात बघा व्याघ्र प्रकल्पाच्या तसेच राष्ट्रीय उद्यानाच्या क्षेत्र संचालक आहे, तर काझीरंगा काझीरंगा राष्ट्रीय उद्यानाच्या त्या क्षेत्र संचालक आहे डॉक्टर सोनाली घोष. आता काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे, एक प्रश्न तुमच्यासाठी कमेंट करून सांगायचा आहे. आता हा पुरस्कार कोणाद्वारे दिला जातो? तर World Commission on Protected Areas, World Commission and Protected Areas याकडून बघा I U C N पुरस्कार हा दिला जातो. पाचवा प्रश्न कव्हर झाला. सहावा प्रश्न पाहूया. गुगल भारतात पहिलं artificial intelligence A I hub कोठे उभारणार आहे? I am P प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर गुगल भारतात पहिलं artificial intelligence A I hub हे पर्याय ड विशाखापट्टणम आंध्र प्रदेश, विशाखापट्टणम आंध्र प्रदेश या ठिकाणी गुगल भारतातलं बघा पहिलं artificial intelligence A I hub हे उभारणार आहे. सर्व I am P I या यामध्ये नवी दिल्ली हे नाव लक्षात ठेवायचं आहे. नवी दिल्ली आणि बी के सी मुंबई, ते आपण पुढे कवर करणार आहोत. तर हे जे काही गुगल आहे बघा, तर त्या गुगलबाबत एखादा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, त्याबाबत आपण माहिती पाहून घेऊया. गुगलची स्थापना झाली होती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली किंवा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली स्थापना झाली होती. संस्थापक आहेत लॅरी पेज व सर्गेई ब्रिन. लॅरी पेज व सर्गेई ब्रिन हे गुगलचे संस्थापक आहेत. त्यानंतर गुगलचे सध्याचे सी ई ओ कोण आहेत? सी ई ओ तर सुंदर पिचाई. सुंदर पिचाई हे गुगलचे सध्याचे सी ई ओ असून यांनीच ही घोषणा केलेली आहे. काय तर गुगल भारतात पहिलं artificial intelligence A I hub हे विशाखापट्टणम या ठिकाणी उभारणार आहे, अशी घोषणा नुकतंच गुगलचे सी ई ओ सुंदर पिचाई यांनी केलेली आहे. आता नवी दिल्ली आणि बी के सी मुंबई हे लक्षात का ठेवायचं, तर त्याचं का उत्तर इथे आहे बघा. ओपन ए आयचं भारतातील पहिलं ऑफिस हे कोणत्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे? तर ओपन ए आयचं भारतातील पहिलं ऑफिस हे नवी दिल्ली या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. आणि दुसरं आहे बघा बी के सी मुंबई, तर टेस्लाचं पहिलं भारतातील शोरूम हे कोणत्या ठिकाणी ओपन करण्यात आलेलं आहे? तर टेस्लाचं पहिलं भारतातील शोरूम हे B K C Mumbai, Bandra Kurla complex असं त्याचं पूर्ण नाव आहे बघा. तर मुंबई या ठिकाणी टेस्लाचं पहिलं भारतातील शोरूम हे ओपन करण्यात आलेलं आहे. टेस्लाचे भारतातील पहिले ग्राहक जर विचारलं तर लक्षात ठेवायचं प्रताप सरनाईक, जे M S R T C आणि महाराष्ट्राचे परिवहन मंत्री आहेत बघा, तर ते टेस्लाचे भारतातील पहिले ग्राहक ठरलेले आहेत. हे I am P आहे जे विचारलं जाऊ शकतं. सहावा प्रश्न झाला. सातवा प्रश्न पाहूया. नुकतंच तेवीस बाळांचा बळी तेवीस बाळांचा बळी घेणाऱ्या कोणत्या कंपनीचा उत्पादन परवाना हा नुकतंच रद्द करण्यात आलेला आहे? तर नुकतंच तेवीस मुलांचा बळी घेणाऱ्या पर्याय ब श्रेसन फार्मास्युटिकल्स, श्रेसन फार्मास्युटिकल्स असं त्याचं नाव आहे बघा, ज्या कंपनीचा उत्पादन परवाना हा नुकताच रद्द करण्यात आलेला आहे. त्याचं कारण काय ते सर्व आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया. तर श्रेसन फार्मास्युटिकल्स ही जी काही कंपनी आहे बघा, उत्पादन दवा कंपनी जिथे उत्पादन केलं जातं, तर ही उत्पादन कंपनी तमिळनाडू राज्यामध्ये आहे. कोणत्या राज्यामध्ये आहे? तमिळनाडू राज्यामध्ये आहे. लक्षात ठेवायचं, हे पहिला टॉपिक झाला. आता उत्पादन परवाना रद्द करण्याचं कारण तर कोल्ड्रिफ कफ सिरप, काय कोल्ड्रिफ कफ सिरप याचं उत्पादन करण्याबाबत कारवाई करण्यात आलेली आहे. आता उत्पादन केल्यानंतर नक्की काय घडलं होतं तर ते आपण पुढे कव्हर करून घेऊया. कोल्ड्रिफ कफ सिरप याचं उत्पादन करण्यात आलं आणि या कफमुळे कफ सिरपमुळे, ज्या कोल्ड्रिफ कफ आहे बघा, तर या कफ सिरपमुळे मध्य प्रदेशमधील तेवीस जणांचा मृत्यू झाला. किती? तेवीस जणांचा मृत्यू झाला आणि त्या कारणास्तव या कंपनीचा उत्पादन परवाना रद्द झालेला आहे. आता तेवीस जणांचा मृत्यू होण्याचं नक्की कारण काय, तर ते आपण या ठिकाणी पाहून घेऊया. या श्रेसन फार्माने बनवलेल्या या कफमध्ये डायथिलीन ग्लायकोल, लक्षात ठेवायचं आहे, डायथिलीन ग्लायकोल हे जे काही अत्यंत विषारी नावाचं रसायन आहे बघा, तर हे रसायन त्या कफमध्ये मोठ्या प्रमाणात आढळलं होतं. किती? तर जवळपास अठ्ठेचाळीस टक्के जे काही डायथिलीन ग्लायकोलचं विषारी औद्योगिक रसायन जे आहे बघा, तर याचं प्रमाण जवळपास अठ्ठेचाळीस टक्के त्या कफमध्ये आढळलं होतं आणि त्या कारणामुळे जे काही तेवीस जण होते बघा, तर त्यांचा मृत्यू झाला होता. हे जे काही रसायन आहे बघा डायथिलीन ग्लायकोल, तर हे डायथिलीन ग्लायकोल रसायन किडनी निकामी करण्यास कारणीभूत ठरते आणि यासाठीच त्या तेवीस जणांचा मृत्यू झाला होता आणि त्या कारणास्तव ही श्रेसन फार्मास्युटिकल्स जी काही कंपनी आहे बघा, उत्पादन कंपनी, तर तिला तिचा परवाना हा रद्द करण्यात आलेला आहे. कंपनीचे मालक जर आपण पाहिले तर कंपनीचे मालक आहेत जी रंगनाथन. लक्षात ठेवायचं आहे, जी रंगनाथन ते या कंपनीचे मालक आहेत. पुढचा आठवा प्रश्न आहे आणि शेवटचा प्रश्न असणार आहे, बांबू उद्योग धोरण दोन हजार पंचवीस. तर बांबू उद्योग धोरण दोन हजार पंचवीस हे नुकतंच कोणत्या राज्य सरकारने जाहीर केलेले आहे? तर बांबू उद्योग धोरण दोन हजार पंचवीस हे नुकतंच आपल्या महाराष्ट्र, लक्षात ठेवायचं आहे, आपल्या महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेले आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपण पाहिले तर देवेंद्र फडणवीस आहेत. कितवे आहेत कमेंट करून सांगायचं आहे. उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे आणि अजित पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण आहेत? राजीव कुमार मीना. लक्षात ठेवायचं आहे, राजेश कुमार मीना असं त्यांचं नाव आहे बघा, जे महाराष्ट्राचे सध्याचे मुख्य सचिव आहेत. त्यानंतर हे जे काही बांबू उद्योग धोरण आहे बघा, तर बांबू उद्योग धोरण या अंतर्गत राज्यामध्ये किती, राज्यामध्ये पंधरा बांबू बांबू क्लस्टर स्थापन केले जाणार आहेत. किती? राज्यात पंधरा बांबू क्लस्टर्स हे थाप स्थापन केले जाणार आहेत. इथे एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, बांबू उत्पादनामध्ये महाराष्ट्र हे देशात कितव्या क्रमांकावर आहे? तर बांबू उत्पादनामध्ये देशात महाराष्ट्र हे तिसऱ्या क्रमांकावर आहे. किती? तिसऱ्या क्रमांकावर आहे. अशा प्रकारे मित्रांनो आठ महत्त्वपूर्ण प्रश्न चालू घडामोडीचे जे आपण माहितीसकट या ठिकाणी कव्हर केलेले आहेत, ते तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करीनच. त्या अगोदर आपल्याला लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलला आणि लक्ष्य सरकारी नोकरी या टेलिग्राम चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पी डी एफ हा त्या ठिकाणी मिळून जाईल.